आदिवासी जिल्ह्यांचा विकास का होत नाही? आदिवासी भाग हा अविकसित का राहतो? असे प्रश्न सातत्याने विचारले जातात. प्रत्यक्षात या आदिवासी भागाला मोठ्या प्रमाणावर निधी हा उपलब्ध होत असताना आणि स्वतंत्र निधी आदिवासी विकासासाठी असतानाही हा निधी प्रत्यक्षात जातो कुठे, त्याचा विकास का होत नाही, या दृष्टीने आता विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे खरं तर राज्यातील अनुसूचित जमाती घटकांचा विकास हा झाला पाहिजे, त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणता आलं पाहिजे. त्यासाठी सुकथनकर समितीने लोकसंख्येच्या प्रमाणात निधी वितरित व्हावा असं सुचवलं होतं आणि त्यानुसार अर्थसंकल्पामध्ये तशी तरतूद करण्याचा निर्णय हा महाराष्ट्र शासनाने घेतला होता. 2011च्या जनगणनेनुसार आदिवासी लोकसंख्या ही 9.35% आहे. म्हणजे 9.35% हा एकूण अर्थसंकल्पातील निधीपैकी हा दिला गेला पाहिजे. आणि ही जी आकडेवारी आहे ही खूप मोठी आहे. म्हणजे आपण ती आकडेवारी बघूया की मागच्या फक्त 5 वर्षामध्ये आदिवासी भागामध्ये नेमका निधी किती खर्च झालाय. म्हणजे खरं तर निधी जो मंजूर होतो तेवढाच निधी दिला जातो किंवा तेवढाच खर्च होतो अशातला भाग नाही. मात्र 7 ते 9% निधी हा आतापर्यंत खर्च झाल्याचं आपल्याला दिसतंय. म्हणजे मागच्या 5 वर्षामध्ये आपण जर बघितलं तर 2020-21 मध्ये 10,098 कोटी रुपये मंजूर होते आणि त्यापैकी 8,853 कोटी हे प्रत्यक्षात खर्च झालेले आहेत. 2021-22 मध्ये 12,155 कोटींचा निधी मंजूर होता, त्यापैकी 9,738 कोटी हे दिले गेले होते. 2022-23 मध्ये 14,025 कोटी एवढे निधी मंजूर होता, 8,119 कोटी एवढा निधी प्रत्यक्षात दिला गेला होता. 2023-24 मध्ये म्हणजे मागच्या वर्षी 16,082 कोटी एवढा निधी हा मंजूर होता, त्यापैकी 12,655 कोटी रुपये खर्च झालेले आहेत. आणि यावर्षी 24-25 मध्ये 19,200 कोटी एवढा निधी मंजूर आहे आणि त्यापैकी 15,560 कोटी खर्च होणार आहे. ही झाली 5 वर्षातली आकडेवारी. आता 5 वर्षामध्ये 54,725 कोटी रुपये हे फक्त आदिवासी जिल्ह्यांवर आदिवासी उपयोजनेतून खर्च झालेले आहेत. म्हणजे आदिवासी विकासाच्या ज्या योजना आहेत त्या योजनांवर 5 वर्षात 54,725 कोटी हा प्रचंड पैसा हा खर्च झालेला आहे. प्रत्यक्षात तो आदिवासीपर्यंत पोहोचला का? आदिवासी बांधवांचा विकास झाला का? आदिवासींच्या गाव पाड्यांपर्यंत, खेड्या वाड्यांपर्यंत तिथे रस्ते पोहोचले का? या सगळ्यांचा विचार आता करणे गरजेचं आहे. म्हणजे खरं तर शासनाने याचा मागोवा घेतला पाहिजे की आपण वर्षभरामध्ये हा हजारो कोटी रुपये खर्च होतोय तो नेमका जातोय कुठे? म्हणजे पालघर हा एक छोटासा जिल्हा आहे, इथे 7 तालुके हे आदिवासी आहेत, एक तालुका वसई हा जर सोडला तर 7 तालुक्यांमध्ये जी काही लोकसंख्या आदिवासी बांधवांची आहे त्यांच्या एकूण जीवनमानावर या निधीचा काय परिणाम झाला याचा जरी सर्वे शासनाने केला तर लक्षात येईल की याच्यापैकी 95% निधी हा ठेकेदार, अधिकारी आणि राजकारणी यांच्या घशामध्ये गेलेला आहे. आणि त्याच्यामुळे एक मोठी दरी निर्माण झाली. म्हणजे एकीकडे प्रचंड श्रीमंती की ज्यांच्याकडे पैशांच्या राशी आहेत, गोडाऊन भरलेले पैसे आहेत, तर दुसरीकडे भुकेची भ्रांत आहे, म्हणजे खायला अन्न नाही आहे. म्हणजे खायला अन्न नाही आहे म्हणून आदिवासी महिला, आदिवासी पुरुष जव्हार मोखाड्यामध्ये आत्महत्या करतायत, कुपोषणाने बालकं मरतायत. म्हणजे बालकं कुपोषित का होत आहेत? तर गरोदर मातेला खायला अन्न नाही आहे, चांगलं पौष्टिक अन्न मिळत नाही आहे, म्हणजे आम्ही शुद्ध पाणीही आमच्या खेड्यापाड्यांना पोहोचू शकत नाही अशी परिस्थिती आहे. आणि याच परिस्थितीमध्ये महाराष्ट्र शासन दरवर्षी किमान 8 ते 10 हजार कोटी रुपये या आदिवासी भागावर खर्च करत आहे. मग हा 8 ते 10 हजार कोटी सरासरी हे पैसे जातात कुठे? म्हणजे 23-24ला 12,655 कोटी खर्च झाला आहे आणि यावर्षी 15,560 कोटी रुपये खर्च होणार आहे. जे आदिवासी जिल्हे आहेत त्या आदिवासी जिल्ह्यातील नागरिकांनी आता शासनाला हा प्रश्न विचारला पाहिजे की आमच्यावर हा जो मोठ्या प्रमाणात तुम्ही खर्च करतायत हा नेमका पैसा कुठे खर्च झाला आहे? आम्हाला तर कुठे दिसला नाही. म्हणजे खरोखर जर हा पैसा खर्च झाला असता, म्हणजे मी जव्हार तालुकाच्या बाबतीमध्ये सांगेन की जव्हार मोखाडा इथे जे वावर वांगणीचं जे प्रकरण, हत्याकांड घडलं, बाळमृत्यूकांड घडलं, त्यानंतर आत्तापर्यंत म्हणजे 91-92 पासून आत्तापर्यंत या पालघर जिल्ह्यातील ग्रामीण भागावर प्रचंड पैसा खर्च झाला आहे. म्हणजे तो खर्च जर खरोखर झाला असता तर आदिवासी बांधवांच्या घरावर सोन्याची कौलं बसली असती, चांदीच्या भिंती झाल्या असत्या आणि हिरे मानकेचे दरवाजे झाले असते, म्हणजे इथले रस्तेही अगदी चांदीचे झाले असते. एवढ्या मोठ्या प्रमाणावर हा खर्च झालाय. प्रत्यक्षात आदिवासींच्या घराची कुडांची जी काही क्वालिटी होती तीही बदललेली नाही. जसे कूड होते तसेच आजही कूड आहेत, घरं त्याच पद्धतीची आहेत, रस्त्यांचा पत्ता नाही आहे आणि आजही आदिवासींची लंगोटी तशीच शाबूत ठेवण्यामध्ये शासनाला यश आलंय. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसा खर्च झाल्यानंतर आजही कुपोषण होतोय, आजही स्थलांतर होतोय. या निधीची आकडेवारी मी याच्यासाठी सांगितली की जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर खर्च होत असेल तर आदिवासी माणसं किंवा आदिवासी पुढारी, आदिवासी नेते हे शांत का? हा पैसा जातो कुठे असा प्रश्न का विचारत नाही?